शिमला भाव 45 रुपये, 45 रुपये. भेंडी भाव 25 रुपये. पेरू भाव 20 रुपये. टोमॅटो भाव 15 रुपये. चवळी भाव 35 रुपये. काकडी भाव 12 रुपये. वांग भाव 50 रुपये. काकडी भाव 19 रुपये. मिरची भाव 50 रुपये. काकडी भाव 16 रुपये, 16 रुपये किलो काकडी. बटाटा भाव 16 रुपये, 16 रुपये किलो बटाटा. 27 रुपये भेंडी, भेंडी भाव 27 रुपये. काकडी भाव 20 रुपये, 20 रुपये किलो काकडी. चवळी भाव 38 रुपये. कारलं भाव 35 रुपये, 35 रुपये कारलं. टोमॅटो भाव 20 रुपये. पावटा भाव 65 रुपये, 65 रुपये पावटा. फ्लावर भाव 22 रुपये. राजमा भाव 40 रुपये, 40 रुपये किलो राजमा. वांग भाव 45 रुपये, 45 रुपये किलो वांग. भेंडी भाव 30 रुपये. फ्लावर भाव 22 रुपये. जाड काकडी 10 रुपये. पावटा भाव 65 रुपये, 65 रुपये किलो पावटा. फ्लावर भाव 22 रुपये. मिरची भाव 50 रुपये, 50 रुपये किलो मिरची. कारलं भाव 30 रुपये. शिमला भाव 45 रुपये, 45 रुपये किलो शिमला. नमस्कार.
नमस्कार.
काय गेल्या पालेभाज्या आज? कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी 10 ते 15 रुपये झाल्या.
10 ते 15 रुपये.
हो.
उतरले बाजार कोथिंबीर.
बाजार उतरले, आवक आहे त्याच्यामुळे बाजार उतरलेले आहे.
मेथी?
मेथी 35 ते 38 रुपये गेले.
35 ते 38 म्हणजे
मेथीचे भाव आहे तेच आहेत.
काल कमी होते, 30 ते 35 काल मेथ्या गेल्या होत्या, आज सुधारले.
नाही, पण आज माल चॉपर होता. आता ही तुम्ही इथं शेजारी ठेवलेली मेथी पहा.
माल चांगला.
आता ती ठेवल्यामुळे सुकलेली, पण माल चॉपर आहे. 38 रुपये खपले.
38 रुपये गेली. पालक?
पालक 10 ते 13 रुपये.
10 ते 13.
पालकचे पण रेट उतरलेले आहेत. पालक आता मार्केटमध्ये खूप येतोय.
खूप येतोय माल.
शापू 15 ते 19 रुपयापर्यंत गेलेले चॉपर माल आणि 20 रुपये पण गेली, पण मॅक्सिमम 1 रुपया डाऊन आहेच, 19 रुपये गेली.
कांदापात?
कांदापात 15 ते 20 रुपये आहे. कढीपत्ता 10 रुपये गड्डी.
जुडी.
मुळा हा, जुडी आणि मुळा 10 रुपये जुडी. आवक धान्याची वाढलेली, त्याच्यामुळे थोडे बाजार डाऊन झालेले आहेत. पण आता जो 30 रुपयाचा बाजार होता त्याच्यामध्ये शेतकरी थोडा समाधानी होता. याच्यामध्ये पण शेतकऱ्यांनी समाधानी राहिलं पाहिजे. पण आता 30चा भाव आणि 15चा भाव शेवटी फरक आला, पण समाधानी आहे. धन्यवाद.